माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पहिला सोमवार आहे तर sabudana vada बनवणार आहोत, स्पेशल sabudana vada बनवणार आहोत. तर चला आपण बनवायला चालू करूयात. तर मी इथे या वाटीच्या हिशोबाने एक रात्री एक वाटी भिजायला घातली होती साबुदाणा. तो भिजून झाला आहे, सकाळी व्यवस्थित भिजलेला आहे तो, तुम्ही पाहू शकता. नंतर मी मध्यम आकाराचे पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट जरा जाडसरच घ्यायचा आहे आणि हिरवी मिरची बारीक वाटून घेतली आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्स करायचे आहे आणि त्याचा गोळा बनवायचा आहे. तर आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. बटाटे थोडे चांगले स्मॅश करून घेऊयात. आणि सर्व एकत्र करून व्यवस्थित त्याचा गोळा मळून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गोळा व्यवस्थित मळून घेतला तर वडे चांगले होतात. त्यामध्ये पूर्ण साबुदाणा मिक्स झाला पाहिजे, म्हणजे तेलही जास्त खात नाही ते. तर आपला गोळा जवळजवळ तयार झालेला आहे, मळून व्यवस्थित घेतलेला आहे आपण. तर चला आपण याचे वडे बनवून घेऊयात. तर मी इथे सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. तर आता हे आपण तळून घेऊयात व्यवस्थित. मी इथे तळण्यासाठी शेंगदाण्याचे तेल वापरलेले आहे. तेल गरम झालेले आहे. तर आपण एक एक वडा त्यामध्ये सोडूयात. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे आणि व्यवस्थित वडे सगळे तळून घ्यायचे आहेत. खूप छान वडे होतात, अगदी खुसखुशीत होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपले वडे आता तळून झालेले आहेत. सुंदर असा सोनेरी कलर आलेला आहे त्याला, तुम्ही पाहू शकता. आता आपण दोन चार मिरच्या तळून पण घेऊयात त्याबरोबर खाण्यासाठी. मिरच्या अशा पद्धतीने तळून घ्यायच्या, म्हणजे अंगावरती उडत नाहीत. मी इथे खोबऱ्याची चटणीही बनवलेली आहे त्याच्याबरोबर खाण्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि recipe आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.